पहाटेची आरती झाली आणि आम्ही चाय नाश्ता करून निघालो आता पालखी घेऊन. चला मग बोला ओम साईराम. शुभ सकाळ मित्रांनो. आता वाजलेले आहेत सहा आणि पालखी आमची आता निघालेली आहे पुढे. आता मी आणि माझा मित्र आम्ही दोघे जण पुढे पाठून एकदम चालत जाणार मस्त स्पीडला आणि भेटणार डायरेक्ट पालखी जवळ तुम्हाला. चला मग डायरेक्ट पालखी जवळ. चला मित्रांनो, आपण आता भेटू पुढे.
लाड लाड करून मला नेलाय शिर्डीला, साईनी नेलाय शिर्डीला. लाड लाड करून मला नेलाय शिर्डीला.
बघू शकता मित्रांनो, आता आम्हाला कोण भेटले आहेत, जयेश शेठ आणि आमचा बेस्ट दगडू कसा लाजत होता काल. चला मग पालखी पुढे जात आहे.
साईराम माऊली.
एकदम क्लिअरिटी मध्ये चालणारी माणसं आहेत आमची, बघा एकदम क्लिअरिटी. कसं भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला, वाटतंय का सर? हा, सुखाचा प्रवास.
सुखाचा प्रवास.
मग तुम्ही या सुखाच्या प्रवासात दोन शब्द बोलू शकता का?
साईराम.
बस.
दोन शब्द हे बाबांचे दोन शब्द आहेत.
हा भाई चालायला जाम कंटाळत होता. ह्याला बोललो चल आता पुरं नाश्त्या स्पॉट आहे. लगेच भाई झपकन पुरं गेला. ह्या भाईला विचारलं फूक मारून काय करतोय, तर बघा काय बोलतोय ह्यो. तुम्ही असे फूक मारून काय करत होतात साईराम?
दूर काढायचं.
लाड लाड करून मला नेलाय शिर्डीला, साईनी नेलाय शिर्डीला. लाड लाड करून मला नेलाय शिर्डीला, साईनी नेलाय शिर्डीला. एकच ध्यास तुझाच भास, राम नामात साई. साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, पालखी पुढे आणि आम्ही लोक मागे, कारण की काल आहे. आता आम्ही लोक खूप थकलेलो आहे. माझ्या जोडीला आता शेवटी आलेला आहे माझा मित्र राकेश. बघू शकता गाईस, आम्ही आता दोघं खूप थकून चालतोय. दम लागलाय, दम निघला. पाणीवाला पण कुठे गेला काय माहितच नाही. आता जाऊन स्पॉटवर पोचलो ना की आम्ही त्याला भेटतो आणि विचारतो काय झालं. आता पाणी पाणी करून हालत झाली खराब. आता पुढे जाऊन बघूया. स्पॉट आता थोडस अंतरावर आहे. आता उतरलो ना की आमचा स्पॉट आहे तिकडे, मग आपण तिकडे भेटूया. जेवून खाऊन पुरं झोपल्यानंतर ते झोपेतनं का उठतच नाही. शेवटी आमच्या अध्यक्षांनी गोमित्र मंत्र वापरला. शिट्टी वाजून वाजून पण पुरं कानात बोटं टाकून झोपत होती. मग काय, गोमित्राची पावर पॉवरफुल. बघा कसे उठतायत ते पटापट. आमच्या पालखीच्या अध्यक्षांनी उठवल्यानंतर पोराही मस्त चाय नाश्ता केला आणि डायरेक्ट धडक चाल दिलेली आहे. बघा किती एकदम आरामात सर्वजण जातात. हे लास्टचे पाच जण, हे लास्टची निशाणी आमच्या पालखीतली. आणि हे एवढे स्लो चालतात, एवढे आरामात येतात की तुम्हाला दाखवावी लागेल पालखी कितपर्यंत येईल. बघा आता तुम्हाला झूम करून दाखवतो मी. ही पालखी केवढ्या लांब पोचलेली आहे आणि हे एकदम आरामात येतात. शेवटी काय, लाचची निशाणी कोणतरी बाळगावी लागते ना. बघू शकता मित्रांनो, आता सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही आमच्या स्पॉटवर पोहोचणार आहे. खूप कालोख झाल्यामुळे आपल्याला ब्लॉग बनवायला भेटलं नाही आजचा. तर आता आपण जरा स्पॉटवर जाऊन आराम करू आणि जरा रिलॅक्स होऊ आणि आजचा ब्लॉग इकडे संपू. आजचा दुसरा दिवस पण खूप चांगला गेलेला आहे आणि खूप मजाक मस्ती करत गेलेला आहे. तर आता आपण जाऊया आणि थोडा आराम करूया. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब पक्का करा.